तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
त्याबद्दल मी या सर्व अठरा पगड जातीच्या बलुतेदार अलुतेदार सर्व मंडळींचं मी आभार व्यक्त करतो. माझ्या उजव्या बाजूला माता भगिनी इथं उपस्थित आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, तरुण आहेत. सर्वांना आमचं एकच कळकळीचं विनंती आहे की आम्ही ओबीसीचं आरक्षण टिकावं, आमचे हक्क अधिकार टिकावेत. आमच्या ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात शासन म्हणतंय की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढत आहोत, आम्ही कुणब्यांच्या नोंदी करत आहोत आणि आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही आहोत. दुसऱ्या बाजूला जरांगे नावाचा माणूस म्हणतो की आम्ही ऐंशी टक्के कुणब्याच्या नोंदीद्वारे ओबीसी मध्ये घुसलोय आणि आता उरलेले वीस टक्के आम्ही सगळ्या सोयऱ्याच्या नोंदीद्वारे ओबीसी मध्ये घुसतो आहोत. म्हणजे जर मराठा समाज जर आमच्या ह्या अठरा पगड जातीच्या आरक्षणामध्ये जर घुसला तर आमच्या मूळ ओबीसींचं काय होणार, आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातींचं काय होणार, आमच्या बलुता आलुता समाजातल्या माणसांचं काय होणार, त्यांच्या हक्क आणि अधिकारांचं काय होणार. आमचं पंचायत राजमधलं छप्पन्न हजार जागा आहेत, मग त्या सरपंच, नगर पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत, त्याचबरोबर नगरपालिका, महानगरपालिका, कॅन्टोन्मेंट बोर्ड, इथं कुठंतरी आमचं थोडंफार प्रतिनिधित्व दिसायला लागलं होतं, त्याचं काय होणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला या मायबाप सरकारनं द्यावीत. एकतर सरकार खरं बोलतंय म्हणून सरकारनं सांगावं की आम्ही खरं बोलतोय की ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही, किंवा जरांगेने सांगावं की आम्ही ओबीसी मध्ये घुसलेलो नाहीयेत किंवा घुसलो आहोत. दोघांपैकी कोणतरी खरं बोलतोय आणि कोणतरी खोटं बोलतोय. मग नक्की कोण खरं बोलतोय या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवं होतं. म्हणून आम्ही जालना जिल्ह्यातल्या वडीगोद्री या, या छोट्याशा गावामध्ये म्हणजे अंतरवली सराटीच्या वेशीवरती एक किलोमीटर अंतरावरती आम्ही उपोषणाला बसलो. झालं काय या महाराष्ट्रामध्ये? गेल्या अनेक वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामधल्या धनदांडग्या जातदांडग्या लोकांनी सत्तेमधून पैसा आणि पैशामधून सत्ता, म्हणजे निवडणुका जिंकण्याचं तंत्रज्ञान आत्मसात केलं, निवडणुका जिंकण्याचं व्याकरण आत्मसात केलं, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतलं, रयतेचा राजा छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं आणि या सगळ्या बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार दलित समाजामधल्या माणसांना, मुस्लिमामधल्या माणसांना यांना फक्त मतासाठी या लोकांचा वापर केला. माझ्या बाबासाहेबांचं संविधान या तुम्ही आम्ही अठरा पगड जातीच्या लोकांनी समजून घेतलं नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीसाव्या कलमासाठी राजीनामा दिला. जे तीनशे चाळीसावं कलम तुमच्या आमच्या ओबीसीच्या हिताचं रक्षण करणारं होतं, तुमच्या आमच्यासाठी आरक्षण देणारं होतं, तुमच्या आमच्या हक्क अधिकार वाचवणारं होतं, पण त्यावेळी सुद्धा बाबासाहेबांसारख्या महामानवाला तुम्ही आम्ही गावगाड्यातल्या माळ्यानं, साळ्यानं, कोळ्यानं, तेल्यानं, हटकरानं, धनगरानं, सनगरानं, वंजाऱ्यानं, परटानं, गुरवानं, गडसानं, गावगाड्यातल्या नाभिकानं, सुतारानं, लोहारानं, कुंभारानं, बेरड बेडे रामुशानी, तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी ना बाबासाहेबांना समजून घेतलं, ना व्हीपी सिंगांना समजून घेतलं, ना बीपी मंडलांना समजून घेतलं. तुम्ही आम्ही माणसं मात्र हे मंडल आयोग इम्प्लिमेंट झाल्यानंतर कुठंतरी शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये थोडंफार तुमचं आमचं प्रतिनिधित्व दिसत होतं. परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये जरांगे नावाचा एक माणूस पुढे आला, आम्हाला आरक्षण पाहिजे, नाहीतर आम्ही कुणालाच घेऊ देणार नाही. आम्हाला कसं देत नाही, आम्ही छातीवर बसून देऊ. बाबांनो बाबांनो मला तुम्हाला सांगायचं आहे, आतापर्यंत सुप्रीम कोर्टानं साडेसहाशे पानाच्या जजमेंटमध्ये मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण नाकारलंय. आतापर्यंतच्या चार आयोगांनी, बापट आयोग, खत्रीय आयोग, सराफ आयोग, गायकवाड आयोगाचा कोर्टामध्ये रिपोर्ट रद्द झाला, नारायण राणे समितीचा रिपोर्ट रद्द झाला, औरंगाबादच्या खंडपीठानं मराठा कुणबी आणि कुणबी मराठा असं म्हणणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय, अशा पद्धतीचा जजमेंट कुणी दिला असेल तर औरंगाबाद खंडपीठाच्या बी एच मल्होत्रा नावाच्या न्यायमूर्ती बी एच मार्लापल्ले नावाच्या न्यायमूर्तीने दिलं. मग एवढं सगळं झाल्यानंतर हे शासन नेहमी म्हणतं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार आहोत. आणि मराठा समाजाची लोक म्हणतात आमच्या आता जमिनीत दोन एकरावर आल्या, आमची पोरं बाळं आता रस्त्यावर आली. आणि मग बाकीच्यांची पोरं बाळं कुठे आहेत? कारण तुम्हाला एक दोन एकर जमीन तरी तुमच्या नावावर आहे, पण या माझ्या महाराष्ट्रामधल्या व्यवस्थेमधल्या माझ्या भटके विमुक्ताच्या लोकांना आजही एखाद्या गावगाड्यामध्ये पाल टाकायला चार दिवसाच्या पुढे परवानगी मिळत नाही. आजही त्याला एक गुंठा जमीन मिळत नाही, घरकुल मिळत नाही. आजही माझी बंजारा समाजाची माणसं ऊसतोडीला जातात, माझी वंजारी समाजाची माणसं ऊसतोडीला जातात, माझ्या धनगर समाजातल्या मेंढपाळ महिला मेंढ्यांचे कळप घेऊन कोकणामध्ये जातात, पठारावरती जातात. या सगळ्या माणसांची स्थितीगती बघितली असता जर मराठा समाज मागासला मागासला बनत असेल तर मग पुढं गेलं कोण, पुढारलं कोण, कारखाने कुणाच्या हातात, कोऑपरेटिव्ह बँका कुणाच्या हातात, शिक्षण संस्था कुणाच्या हातात, डीसीसी बँका कुणाच्या हातात, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण, या महाराष्ट्राचे आमदार खासदार कोण? आणि मग मला तुम्हाला या परभणीतल्या ज्ञाती समाज बांधवांना आव्हान करायचंय, बाबांनो तुम्ही आम्ही जर एकत्रित नाही आला तर तुमचं आमचं हे आरक्षण वाचवायला फुले शाहू आंबेडकर परत जन्माला येणार नाही.
त्यांना त्यांना या गावगाड्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत, गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या सामाजिक उतरंडीच्या शेवटच्या माणसापर्यंत माझ्या या बाबासाहेबांच्या संविधानाचा, या माझ्या बाबासाहेबांच्या लोकशाहीचा सुग्रास असा स्वयंपाक शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे म्हणणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथल्या माणसाने मात्र हा स्वयंपाक आपल्या पाहुण्या रावळ्यांना वाटला, तोंड बघून वाटला. कारखाना द्यायची वेळ आला की पाहुणा, विधानसभेचं तिकीट द्यायचं वेळ आले की पाहुणा, लोकसभेचं तिकीट द्यायचं आलं की पाहुणा. अरे एखादा कुठेतरी ओबीसीचा माणूस झटायला लागला, लढायला लागला की त्या माणसाला टार्गेट करून पाडण्याचं काम इथल्या व्यवस्थेने केलं. हा रयतेचा महाराष्ट्र आहे, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे का? छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या निर्मितीमध्ये जीवाची कुर्बानी करणारे कोण होते? तर ती आमची अठरा पगड जातीची माणसं होती. जीवा महाले, शिवा काशीद जीवाची कुर्बानी केली. हेर खात्याचा प्रमुख बहिर्जी नाईक बेरडबेड्या रामोशी समाजामधला. आधी लगीन आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं म्हणणारा माझा तानाजी मालुसरे. अरे डोंगर रांगामध्ये महादेव कोळी समाजाचा लेखाचं लग्न बाजूला ठेवून स्वतःची कुर्बानी, स्वतःच जान कुर्बानी या स्वराज्यासाठी करणारा तानाजी मालुसरे. आणि तुम्ही माणसं कुठं होता? निजामीची चाकरी करत होता. अरे छत्रपती शिवरायांना सगळ्यात जास्त लढाया कुणाला करायला लागल्या असतील तर या पाहुण्या रावळ्यांना करायला लागल्या. का शिवाजी महाराजांचं नाव घेतोय? कारण शिवरायांच्या राज्यामध्ये मावळा ही कल्पना होती, जातीपातीला थारा नव्हता. म्हणून हे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज होते. मला जाता जाता तुम्हाला एक सांगायचं आहे, आम्ही नऊ दहा दिवस उपोषण केलं, महाराष्ट्रातल्या लोकांचा आवाज बनण्याचं काम केलं. त्या वडीगोद्रीमध्ये तांडेच्या तांडे आले, वाड्या वस्त्यावरची माणसं आली, वेगवेगळ्या स्तरामधली माणसं आली, नाभिक मंडळाचं शिष्टमंडळ आलं, पांचाळ समाजाचं शिष्टमंडळ आलं, गावगाड्यातल्या बेंदाराचं शिष्टमंडळ आलं, कोंची कोरव्याचं शिष्टमंडळ आलं, गावगाड्यातल्या जोशांचं शिष्टमंडळ आलं, गोंधळ्यांनी गोंधळ घातला. हर एक माणसाने अठरा पगड जातीच्या माणसाने गोद्री आमचा पंढरीचा पांडुरंग विठ्ठल विठ्ठल आमचा पंढरपुरामध्ये असेल, पण त्या आमच्या वडीगोद्री गावामध्ये ओबीसी आरक्षणासाठी दोन माणसं बसले, त्यांचा पाठिंबा आपल्याला वाढवायचा आहे म्हणून महाराष्ट्रातली माणसं त्या वडीगोद्री गावामध्ये आली. त्या वडीगोद्री गावामधून उपोषण आम्ही स्थगित केलं. वीरा हॉस्पिटलमध्ये आम्ही उपचार घेत होतो, तर तीन चार दिवसामध्ये बांधवांनो जबाबदारीने सांगतो, त्या हॉस्पिटलच्या बाहेर रांगाच्या रांगा लागल्या. म्हणून आम्ही आमच्या शक्तीस्थळांना भेट द्यायची ठरवली. आम्ही सिंदखेड राजांना मा जिजाऊच्या चरणी गेलो. तिथून पुढे आम्ही काल पोहरादेवीला गेलो. तिथून आज परभणीमध्ये, आता थोड्या वेळानं गोपीनाथ गडावर जाणार आहे, तिथून आम्ही भगवान गडावर जाणार आहे. आता आम्ही तीन ते चार तास इथं तुमच्या जवळ उशिरा आलोय, कारण गावागावची गावोगावची लोक एकत्रित येत आहेत, जय ओबीसी म्हणतायत.
या महाराष्ट्रामध्ये जाती जातीच्या संघटना अनेक झाल्या. तुमच्या तुम्हाला आम्हाला जाती जातीच्या संघटनामध्ये विभागलो गेलो, ओबीसी म्हणून एकत्र आलो नाही. गावगाड्यातल्या भटक्यांना माझं सांगणं आहे, विजय एनटी मधल्या लोकांना, ही माणसं जरांगे काय म्हणतो, आमचं धनगर समाजाशी भांडण नाही, आम्ही एनटीचं काय मागत नाही. बंजारा समाजाला म्हणतो आम्ही तुमचं काय मागत नाही. परत वंजारी समाजाच्या माणसांना म्हणतो तुमचं आमचं भांडण नाही, आमचं भांडण छगनराव भुजबळांबरोबर आहे, कारण त्यानं आमचं सत्तर वर्ष खाल्लंय. अरे याला सांगा, मंडल आयोग लागू होऊन सत्तावीस अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाले. मंडल आयोग लागू व्हायला चौऱ्याण्णव पंच्याण्णव साल उजाडलं होतं. खूप काही बोलता येण्यासारखं आहे, पुढे लोक वाट पाहतायत, पण अशा माणसांच्या बहकाव्यामुळं या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं जर आमच्या ओबीसीचे हक्क आणि अधिकार डावलण्याचे, हिरावण्याचे, आमच्या अनात माती करवण्याचं जर काम करत असेल हे सरकार, तर या सरकारला घरी सुद्धा पाठवायची तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी तयारी ठेवली पाहिजे, एवढा विश्वास तुमच्या समोर व्यक्त करतो. आपलं कोण परक कोण, आपल्या प्रश्नावर कोण बोलतंय, आपल्या प्रश्नावर कोण निवेदन देतंय का नाही, आपण निवडून दिलेले आमदार खासदार काय करतायत, आपल्या ओबीसीच्या आरक्षणावर कोण पत्र देतंय का नाही, या सगळ्या गोष्टींचा बारकाईने तुम्ही आम्ही अभ्यास केला गेला पाहिजे. तुम्हाला मला बजेट मिळत नाही, तुमच्या आमच्या आश्रमशाळांना पैसे मिळत नाहीत, तुमच्या आमच्या महामंडळांना पैसे मिळत नाहीत, तेव्हा तुम्ही आम्ही एकत्रित येऊया आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला भारत निर्माण करूया. अरे हा महाराष्ट्र एका ठराविक जातीचा महाराष्ट्र नाही, गाव वगैरेतल्या अठरा पगड जातींचा, भटक्या विमुक्तांचा, दीनदलितांचा, मुस्लिम समाजामधल्या अल्पसंख्याक सगळ्या मंडळींचा हा महाराष्ट्र आहे. अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्राचा जागा व्हायला लागलाय. ही चळवळ माझ्या महाराष्ट्रामधनं सुरू होते, याचा मला सार्थ अभिमान आहे. आम्ही कुठल्या आमदार खासदाराची पोरं नाही, आमचं काय होणार आहे आम्हाला पुढे माहित नाही, पण आमचा आवाज या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये आज अधिवेशन सुरू आहे, त्या मुख्यमंत्र्याच्या कानावर गेला पाहिजे म्हणून आम्ही गावोगाव फिरतोय आणि लोकांचा, तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय. कधी काळी ओबीसीचं एखादी मिटिंग घ्यायची म्हटलं तर वयोवृद्ध माणसं समोर यायची, वयोवृद्ध माणसं चर्चा करायची, मंडल आयोगावर भरभरून बोलायची, पण ऐकायला पुढे तरुण नसायचा. आता आमचं आंदोलन तरुणांनी खांद्यावर घेतलंय, सोशल मीडियाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये फैलावलंय आणि मीडियानं आम्हाला समर्थाशी साथ दिली. आणि हेच या महाराष्ट्रामधलं क्रांतीचं वादळ, ओबीसीचं वादळ या महाराष्ट्राला इथून पुढच्या कालावधीमध्ये दिसल्या वाचून राहणार नाही. खूप काही बोलता येण्यासारखं आहे, बोलता बोलता खूप बोललो. पुढे आम्हाला जायचं आहे, तीन चार तास आम्हाला उशीर झालेला आहे, माणसं वाट पाहतायत. तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. परत एकदा ठरवून या परभणीमध्ये तुमच्याशी आमच्याशी संवाद साधायला, हितावर बोलायला, कायद्यावर बोलायला, आयोगावर बोलायला, कोर्टाच्या जजमेंटवर बोलायला मी निश्चित येईन. आम्ही सगळेजण, आम्ही आमचे मित्र, आमचे चव्हाण सर असतील, सगळे मंडळी आहेत, सगळ्यांची नावं घेत नाही. आम्ही सगळेजण परत एकदा येऊ, ठरवून कार्यक्रम करू, एवढा आशावाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
दिसला या बैठकीमध्ये, काय सांगाल, काय भावना आहे?
हा हा फक्त परभणीमधला उत्साह नाही, तर हा काल आम्ही जालन्यापासून सुरुवात केल्यापासून सिंदखेड सिंदखेड राजामध्ये सुद्धा असाच उत्साह होता, पोहरादेवीमध्ये सुद्धा असाच उत्साह होता. आणि जात असताना मी रूटवरती प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावोगावचे तरुण, आजूबाजूच्या गावखेड्यातले तरुण रस्त्यावरती येऊन, फाट्यावरती, चौका चौकामध्ये येऊन आमचं हरतुऱ्यांनी स्वागत करतायत. हजारोंचा जनसमुदाय, पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार लोक आम्हाला आडवी येत आहेत. आम्ही आमच्या नियोजित कार्यक्रमाच्या आम्ही चार तास लेट चाललेलो आहोत. यावरून तुमच्या लक्षात कल्पना आली असेल की ओबीसी भटक्या विमुक्तांच्या मनामध्ये जो आक्रोश आहे, ज्या वेदना आहेत, जी भावना आहे, या मायबाप सरकारच्या कानापर्यंत गेला पाहिजे. या सरकारला सरकारनं कुठेतरी यावरती भूमिका घेतली पाहिजे असं वातावरण आहे.
अधिवेशन सुरू आहे, काय वाटतं, सरकार पॉझिटिव्ह आहे का? सगळे सोयऱ्या संदर्भात काय भूमिका असणार आहे तुमची याच्या पुढे, इथून पुढे?
सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशासंदर्भात या महाराष्ट्रामधला ओबीसी त्यांना ओबीसी त्यांना विरोध करेल. सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश हा ओबीसी सहन करणार नाही. आणि अलीकडच्या कालावधीमध्ये कुणब्यांच्या ज्या चोपन्न लाख नोंदी झालेल्या आहेत, या नोंदींच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये भव्य दिव्य असं मोठं आंदोलन लोकशाही मार्गाने उभं केलं जाईल.
प्रत्येक सभेमध्ये तुम्ही सरकार विरोधात कठोर भूमिका घेतायत, काय वाटतं, सरकार सरकारवर भरपूर टीका होत आहे तुमच्या माध्यमातून?
सरकारवर आमचा भरोसा नाही. सरकार म्हणते आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, आणि दुसऱ्या बाजूला जरांगे म्हणतायत की आम्ही ऑलरेडी कुणब्याच्या नोंदीद्वारे ओबीसीच्या आरक्षणात घुसलोय, ऐंशी टक्के घुसलोय आणि सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाद्वारे आम्ही शंभर टक्के घुसणार आहोत. ओबीसीचं आरक्षण संपलं ना. जर मराठा ओबीसीच्या आरक्षणामध्ये आला तर बलोता टिकेल, आलुतेदार टिकतील, भटक्या विमुक्त जाती जमाती टिकतील, त्यांची पोरं मराठा समाजाच्या तरुणांच्या कॉम्पिटिशनला उतरतील का? कारण शिक्षण संस्था त्यांच्या आहेत, नोकऱ्या देणारे ते आहेत. लॉ मेकिंग आणि लॉ इम्प्लिमेंटेशन, कायदा बनवणारे आणि कायदा अंमलात आणणारी माणसं, शासनकर्ती जमात कोण आहे? आणि मग शासनकर्ती जमात जर मागास होत असेल तर मग पुढारलं कोण? बलुता पुढारला, ओबीसी पुढारला, ओबासी ओबीसीनी कारखानदारी चालवली, O B C return return again and again निवडून येतात, आमदार खासदार होतात. ओबीसीनी महाराष्ट्र हातात घेतलाय, ओबीसीनी महाराष्ट्र वेठीस धरलाय, ओबीसीनी जाळपोळ केली, आंदोलनं केली, काय केलं नक्की ओबीसीनी? या प्रश्नाचं उत्तर आताच्या मुख्यमंत्र्यांनी द्यावं. अन्यथा तुम्ही जी शपथ घेतली बारा करोड जनतेचं दायित्वाची, तुम्ही ही शपथ विसरलाय, तुम्ही घटनेचा द्रोह करताय, तुम्ही कायदा भंग करताय, अशी आमच्या ओबीसीच्या तरुणांची भावना आहे.
जरांगेंचा पॉलिटिकल अजेंडा आहे असं आपण सेनगावात म्हणला, त्यांना आरक्षण वगैरे काही पाहिजे नाही, फक्त तो पॉलिटिकल अजेंडा आहे असं.
हे वेळोवेळी त्यांच्या कृत्यावरून दिसून आले.
त्यांची प्रत्येक आंदोलनाला मागणी वेगळी असती. लोकसभेला त्यांनी बैठका लावून बैठका लावून माणसं पाडली आणि एक वक्तव्य त्यांचं या महाराष्ट्रानं ऐकलं, ओबीसीचा माणूस असा त्याला पराभूत करा की पुढच्या पाच पिढ्या निवडून नाही आल्या पाहिजेत. हे कोण म्हणाले? त्यामुळे ह्या माणसाचा अजेंडाच पॉलिटिकल आहे. हा माणूस पॉलिटिकल अजेंड्यावरच चालतोय. या माणसाला आरक्षणामधला र आरक्षणामधला काही सुद्धा एक एक टक्का सुद्धा ज्ञान नाही. हा कोण सोशल रिफॉर्मर नाही, हा कोण विचारवंत नाही, हा कोण तज्ञ नाही. आणि घटनेचा वेळोवेळी घटनेची पायमल्ली करणारा हा माणूस, ओबीसीचे हक्क अधिकार डावलणारा माणूस, आम्हाला नाही तर कुणालाच नाही म्हणणारा माणूस, कसं देत नाही बघू म्हणणारा माणूस, म्हणजे घटनेला चॅलेंज करणारा माणूस एका आंदोलनाचं नेतृत्व करतोय आणि त्याला शासन एंटरटेन करतंय. हा आमच्या ओबीसीच्या मनामधला राग आणि रोष आहे.
भाऊ, जी चोपन्न लाख नोंदी सापडलेले आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे सापडलेले आहे का पूर्वीचेच आहे?
मुख्यमंत्री जातीवादी आहेत असं सुद्धा म्हणलं जातं.
अलीकडच्या कालावधीत मंडल आयोग इम्प्लिमेंट होऊन सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाली. आत्ता जागा झाला आमचा मराठा बांधव. काय करत होता गेली सत्तावीस वर्ष? सत्तावीस वर्ष त्यांना कुणब्याच्या नोंदी सापडल्या नाहीत. जो खरा कुणबी आहे तो ओबीसी आरक्षणातच आहे. आमचा त्यांना कुठलाही विरोध नाही. जो कोकणातला आहे, रायगड जिल्ह्याच्या दक्षिणेला आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या उत्तरेचा जो कुणबी आहे तो खरा ओबीसी आहे. जो आमचा वऱ्हाडी कुणबी आहे, जो आमचा तिरळे कुणबी आहे, हे हे कुणबी जे ओरिजिनल, जे ज्याला कुणबावा करावा लागला, ज्याला दुय्यम वागणूक मिळाली, ज्याला गावगाड्यामध्ये दुय्यम स्थान मिळालं, तो कुणबी आमचाच आहे, तो ओबीसी मधलाच आहे. पण हे कुठले कुणबी, एवढे उशिरा जागे झालेले कुणबी कसे काय पुढे आले?
आहेत असं आता
सरकार दबावामध्ये आहे का?
शंभर टक्के.
तुमच्या भाषणामध्ये आलंय.
हे बघा, मुख्यमंत्री हे मराठा समाजाच्या म्हणजे स्वजातीय आंदोलनांना रेड कार्पेट घालतात आणि ओबीसी बहुजनांच्या आंदोलनाकडे फिरकत सुद्धा नाहीत. काय म्हटलं पाहिजे आम्ही त्यांना? मग आम्ही त्यांची रयत नाही आहोत का? आम्ही त्यांना मतदान केलं नाही का? पन्नास साठ साठ टक्के लोकांचा तुम्ही मताचा अधिकार काढून घेतला काय? आम्हाला तुम्ही एवढे गृहीत धरता, आम्हाला वेड्यात करता, आम्ही कसं म्हणावं तुम्ही आमचे आहात?
मुख्यमंत्र्यांवर विश्वास नाही.
नाही विश्वास अजिबात नाही.
उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर म्हणतात ओबीसी आमचा डीएनए आहे.
डीएनए असेल तर पुढे यावं आणि खरं काय ते सांगावं की नक्की ओबीसीचं चाललंय काय, झालंय काय ओबीसीचं, द्यावं उत्तर.
जरांगे पाटलांच्या मागण्या जर शासनाने मान्य केले की याच्या विधानसभेत तुम्ही विधानसभेत प्रत्येक विधानसभेत तुम्ही उमेदवार उभे करणार का?
हे बघा, आम्ही आता सध्या हक्क आणि अधिकाराची लढाई लढतोय. आम्ही ओबीसीच्या सन्मानाची लढाई लढतोय. गावगाड्यामधला जो नाराज ओबीसी आहे, ज्याला आता तो जो संभ्रमित आहे, त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचं काम करतोय. हे सरकार जर आमच्या हक्क अधिकारांची जर संरक्षण करण्यात कमी पडलं तर आम्ही प्रसंगी त्या सुद्धा ऑप्शनला जाणार. राजसत्ता अंतिम आहे. त्यांना मताचं गणित कळत असेल, निवडणुकीचं गणित कळत असेल, आमदार खासदारकीचं गणित कळत असेल तर ओबीसी सुद्धा एकवटेल, ओबीसी सुद्धा एक येईल.
बारा दिवसामध्ये उमेदवार उभं करण्याचं मत आहे, मग ओबीसी कडून तसं काही विचार सुरू आहे का?
जरांगे जरांगे उमेदवार उभे करून करणार आहेत काय तुम्ही?
थांबणार आहे भैया तू तो भाई
तुम, मुख्यमंत्री तुमचाच आहे, आमदार तुमचेच आहेत, खासदार तुमचेच आहेत. जरांगे, आमची भूमिका ओबीसी एकवटेल, ओबीसी विचारानं काम करेल, ओबीसी ओबीसीला मतदान करेल.
तुमची काय भूमिका असणार आहे?
आज धनगर आरक्षणासंदर्भात महत्वाची बैठक पार पडलेली आहे. शिंदे समी.
माहिती माहिती मिळाल्यावर त्याचं उत्तर देईन. त्याही चळवळीतला मी कार्यकर्ता आहे. आमच्या चार पिढ्यांनी लढाई लढलेली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.